नर्मदे हर, नर्मदे हर. सर्व माझ्या मित्रपरिवाराला नर्मदे हर. मध्य प्रदेश या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या सहकार्याने बडवा गावाच्या शहरापासून, ओंकारेश्वरपासून 20 किलोमीटर, बडवा शहरापासून 7 किलोमीटरवरती हा आश्रम आपण निर्माण करत आहोत. हे आश्रमाचं सगळे जागा दाखवत आहे. हे आश्रमासाठी घेतलेली आपली सेपरेट DP आहे. आणि हे जे समोर चार दिसतात हे आपले टॉयलेट बाथरूम परिक्रमावासियांच्या सेवेसाठी. इथं जी रिकामी जागा आहे इथं गोमातेसाठी एक रूमचं बांधकाम आता करणार आहे. आपला आश्रमाचं नाव जगद्गुरू संत श्री श्रेष्ठ तुकाराम महाराज संत सेवा नर्मदा आश्रम बेलसर असं आहे. आणि ही आश्रमाची वास्तू आहे आपली. ही वास्तूमध्ये आता सध्या 3 रूम केलेले आहेत आपण. आणि हे अशा सिस्टीममध्ये हे ट्रॅक्टर येतो तो रस्ता आहे, समोर पाणी दिसते ते नर्मदा मैया आहे. आणि हे परिक्रमावासियांसाठी राहण्यासाठी 3 रूम केलेत. ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज. हे आपलं सध्या स्थितीतलं किचनगृह आहे. नर्मदे हर. ही पांडुरंगाची आणि आई रुक्मिणीची मूर्ती आहे. सध्या इथे किचन आहे. आपण किचनचं काम काढलेलं आहे. किचनचं काम आता पूर्वत्वाला आलेलं आहे आणि या ठिकाणी आपण किचन करणार आहोत. किचनचं काम संपूर्ण झालेलं आहे. इथं भांडी धुण्यासाठी जागा आणि इथं चुला येणार आहे. ह्या पद्धतीने अशी आश्रमाचे इथं बसण्यासाठी करणारे आपण परिक्रमावासी बसून इथं छान नर्मदा मैयाचं दर्शन घेतील. हे समोर नर्मदा मैया, हे असे इथं बसून मस्त छान दर्शन घ्यायचं. या समोरच्या टेकडीवरती इथं जो झेंडा दिसतोय तुम्हाला इथे त्या झेंड्याला 101 फुटाची विठ्ठलाची मूर्ती, 31 फूट तुकाराम महाराज, 31 फूट ज्ञानेश्वर माऊली अशा 3 मूर्त्या करणारे. ह्या छोट्या टेकडीवरती 27 नक्षत्रांची झाडं लावणारे. आणि ह्या इथे ह्या झाडीमध्ये 9 औदुंबर स्वयंभू प्रगट झालेले आहेत आणि नर्मदा कुंड आहे. आणि खाली आपण तिथं JCBने रस्ता पण नेलेला आहे दर्शनासाठी. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या कुंडाचं पण दर्शन देईल. ही समोरची पण जागा आपल्या आश्रमामध्ये ह्या पद्धतीचा हा आश्रम आहे. आणि एक एक काम आता चालू आहे. मूर्ती आपल्याला लवकरात लवकर विठ्ठलाची मूर्ती आपल्याला करायची इथं. आणि तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली अशा 3 मूर्त्या ह्या टेकडीवर करायचे. म्हणून आपण सर्वांनी असे राव. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे पाठीमागे टेकडी आहे, त्या टेकडीवर आपल्याला करायचं आहे आणि हा आपला आश्रम. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.